मित्र हो, नमस्कार. संदर्भ कसे द्यावेत या मालिकेतील तिसऱ्या भागामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. पहिल्या भागामध्ये आपण संदर्भ कसे वाचावेत याचा विचार केला होता आणि दुसऱ्या भागामध्ये आपण संदर्भ देण्याच्या वेगवेगळ्या पद्धतींची आणि प्रकारांची चर्चा केली होती. आजच्या भागात आपण संदर्भ साधने, संदर्भ स्रोत कसे नोंदवावेत याची चर्चा करणार आहोत. मित्र, संदर्भाचे अनेक प्रकार असतात. आपण ज्या संदर्भ स्रोतांचा विचार केला ती दुय्यम दर्जाची किंवा दुय्यम संदर्भ स्रोत होत. याच्यामध्ये जे संदर्भ ग्रंथ येतात ते दोन प्रकारचे असतात. एक आपण प्रत्यक्ष प्रकाशित अशा प्रकारचं साहित्य असतं आणि दुसरं अप्रकाशित असतं. त्याच्यामध्ये सुद्धा आणखी काही भाग पडतात की प्रत्यक्ष संदर्भ साहित्य हे जी प्रकाशित साहित्य आहेत त्यामधली पुस्तकं आपण स्वतः हाताळतो. तर आत्ताच्या डिजिटल युगामध्ये आपण ही संदर्भ साधने आपल्याला त्या आभासी जगामध्ये देखील वापरायला मिळत असतात. म्हणजे संदर्भ साधनांचे प्रत्यक्ष संदर्भ साधने आणि डिजिटल संदर्भ साधने असे आपल्याला दोन फरक करता येतील. आणि या संदर्भ साधनांची नोंद करताना देखील आपल्याला याच क्रमाने करावी लागते. प्रथम जे प्रत्यक्ष छापील असे संदर्भ स्रोत आहेत त्यांची नोंदणी आपल्याला शोधनिबंधाच्या शेवटी किंवा संशोधन ग्रंथ असेल तर त्याच्या प्रकरणाच्या शेवटी आणि संशोधन ग्रंथाच्या संदर्भ सूचीमध्ये अशा तीन प्रकारे आपल्याला करावी लागते. मग ही करत असताना आपल्याला काय करावं लागेल की जे प्रत्यक्ष संदर्भ स्रोत आहेत पुस्तक रूपाने, छापील रूपाने जे आपल्याला हाताळता येतात अशी संदर्भ साधने आपल्याला पहिल्यांदा नोंदवावी लागतात आणि त्यानंतर जी डिजिटल स्वरूपाची संदर्भ साधने स्रोत आपण वापरले असतील ते त्याच्यानंतर आपल्याला नोंदवावे लागतात. म्हणजे प्रथम आपण एखादा छापील ग्रंथ, संपादित ग्रंथ, अनुवादित ग्रंथ, लेख यांचा क्रम आपण लावायचा आणि त्यानंतर जे डिजिटल महाजालावरचे जे संदर्भ असतील त्यांचा क्रम आपण लावायचा. म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे काही ई पुस्तक किंवा जे एकंदर जे ई कंटेंट वापरतो त्यांच्यामध्ये देखील श्रेणीबद्धतेनुसार आपल्याला तो क्रम लावावा लागतो. मागे आपण ज्या पद्धती पाहिल्या, उदाहरणार्थ M L A, A P A, Chicago A B, Harvard पद्धती किंवा मेडिकल आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये वापरल्या जाणाऱ्या व्हॅक्युहोवर किंवा I cube E, ह्या सगळ्या पद्धतींचा विचार करताना हे संदर्भ स्रोत प्रत्यक्ष टेक्स्टमध्ये कसे नोंदवले जातात आणि शोधनिबंधाच्या शेवटी कसे नोंदवले जातात याचा विचार आपण केला होता. आपण जी संदर्भ देण्याची पद्धत निवडू त्यानुसार आपण ते संदर्भ नोंदवायचे असतात. आता समजा आपण A P A ही पद्धत निवडलेली असेल मानवी विद्यांसाठी, की ज्याच्यामध्ये प्रथम लेखकाचं आडनाव, त्याच्यानंतर त्याचं नाव, संदर्भ ग्रंथाचं प्रकाश वर्ष, संदर्भ ग्रंथाचे नाव आणि प्रकाशनाचा तपशील अशा पद्धतीने आपण ते नोंदवत असतो. उदाहरणार्थ आपण एक ग्रंथ घेऊया, भालेराव कॉमा भरतकुमार, कंसामध्ये त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन वर्ष वीस वीस, कंस पूर्ण केल्यानंतर तिथे विसर्ग द्यायचा आणि त्यांच्या संदर्भ ग्रंथांचं नाव टाकायचं, स्त्रीवाद आणि एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरची मराठीतील आत्मचरित्रे, कॉमा दिल्यानंतर शब्दालय प्रकाशन, पुन्हा कॉमा आणि श्रीरामपूर. अशा पद्धतीने संदर्भ ग्रंथाच्या शेवटी अथवा शोधनिबंधाच्या शेवटी या संदर्भ स्रोताची आपल्याला नोंद करता येईल. आपल्या मनात अनेक प्रश्न असतात की संदर्भ ग्रंथाची नोंद करताना स्वतंत्र ग्रंथ, संपादित ग्रंथ, अनुवादित ग्रंथ, संपादित आणि अनुवादित ग्रंथ, नियतकालिके यांचा क्रम कसा ठेवायचा. संदर्भ स्रोतांमध्ये तत्रैव किंवा उनी असं म्हटलेलं असतं, ते नेमकं काय असतं, ते कधी नमूद करायचं असतं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष शोधनिबंधाचा विषय घेऊन त्याच्यामध्ये आपण संदर्भ स्रोतांची नोंदणी कशी करतो, आपल्याला पूरक असलेले संदर्भ स्रोत आपण कसे निवडायचे, हीच आपली नेमकी अडचण असते. तर त्याच्यावर आपण प्रत्यक्ष त्या शोधनिबंधामध्ये विचार करू. म्हणून संदर्भ ग्रंथांच्या उपयोजनाच्या संदर्भामध्ये आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये त्याचं प्रत्यक्ष उपयोजन मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे आपण सबस्क्राईब करा.
आता शोधनिबंधाच्या शेवटी अथवा संशोधन ग्रंथाच्या प्रकरणाच्या शेवटी आणि संशोधन ग्रंथाच्या शेवटच्या संदर्भ सूचीमध्ये आपण जे संशोधन स्रोत वापरले ते कशा पद्धतीने नोंदवावेत याचा विचार आता आपण करू. मित्र, प्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा की इंग्रजी आणि मराठी यामधील संदर्भ स्रोत आपल्याला स्वतंत्रपणे नोंदवायचे आहेत. म्हणजे समजा आपण मराठीचे काही ग्रंथ वापरले असतील, तुम्ही ज्या भाषेमध्ये संशोधन करताय, तर तिथे आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा मराठीचे सगळे स्रोत नमूद करायचे. हे नमूद करताना कोणता क्रम असावा? प्रथम स्वतंत्र ग्रंथ, नंतर संपादित ग्रंथ, नंतर अनुवादित ग्रंथ, पुन्हा संपादित आणि अनुवादित ग्रंथ, नियतकालिके, मुलाखती, भाषणं, अप्रकाशित साहित्य असेल आणि अप्रकाशित प्रबंध, प्रबंधिका असतील तर त्यांचा क्रम यानंतर लागेल. या क्रमानेच आपण मराठीतले संदर्भ नोंदवायचे. याच पद्धतीमध्ये इंग्रजीमधील संदर्भ देखील नोंदवायचे. आणि हे दोन्ही संदर्भ नोंदवून झाल्यानंतर जे महाजालावरचे तुम्ही संदर्भ वापरलेले असतील ते संदर्भ देखील स्वतंत्र ग्रंथ, संपादित ग्रंथ, नियतकालिके, मुलाखती, भाषणं, वर्तमानपत्र याच पद्धतीने तो क्रम आपल्याला तिथे ठेवायचा आहे. फक्त महाजालावरील संदर्भ नमूद करताना आपण तिथेही हा जो क्रम आहे, लेखकाचं आडनाव, त्याचं पहिलं नाव, प्रकाशनाचं वर्ष, नंतर तो जे पुस्तक असेल त्याचं नाव, हे सगळे तपशील याच क्रमाने टाकायचे. त्या संदर्भ स्रोताला तुम्ही कधी भेट दिली होती वेबसाईटला, ती तारीख तिथे नमूद करायची आणि महाजालावरची ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट त्या ठिकाणी नमूद करायची. इनटेक्स्टमध्ये हा संदर्भ देताना पुन्हा लेखकाचं नाव आणि त्याचं वर्ष याच क्रमाने तो ठेवायचा आहे. म्हणजे आता तुमच्या संदर्भ साधने नोंदवण्याचा जो क्रम आहे तो क्रम तुमच्या लक्षात आला असेल.
आता पहिलं आपण बघू की स्वतंत्र ग्रंथ त्याच्यासंबंधीचा संदर्भाचा तपशील जो असेल तो विवेचनामध्ये कसा वापरायचा आणि शोधनिबंधाच्या अथवा संशोधन ग्रंथाच्या शेवटी कसा लिहायचा. समजा उदाहरणासाठी आपण स्त्रीवाद आणि एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरची आत्मचरित्रे असा एक संदर्भ ग्रंथ वापरलेला आहे. आता इथे हा एकच लेखक आहे म्हणून त्याची नोंद कशी करायची पहा. भालेराव कॉमा भरतकुमार कंसात त्या पुस्तकाचं प्रकाशन वर्ष वीस वीस विसर्ग द्यायचा आणि त्या संदर्भ ग्रंथाचं नाव स्त्रीवाद आणि एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरची मराठीतील आत्मचरित्रे. यानंतर आपल्याला प्रकाशनाचा तपशील नोंदवायचा आहे, शब्दालय प्रकाशन कॉमा आणि तिथलं स्थळ प्रकाशनाचं श्रीरामपूर. हाच संदर्भ आपल्याला जर विवेचनामध्ये द्यायचा असेल तर आपण तो कसा नोंदवला, भालेराव कॉमा वीस वीस विसर्ग आणि तिथे पृष्ठ क्रमांक आपण नोंदवलेला आहे एकशे पंच्याहत्तर. म्हणजे आपल्या विवेचनामध्ये या ग्रंथातील एकशे पंच्याहत्तर पृष्ठावरचा जो संदर्भ असेल तो आपल्याला आपल्या विवेचनासाठी आधारभूत म्हणून वापरला आहे. ते आपण विवेचनामध्ये नोंद केलं आणि शोधनिबंधाच्या शेवटी आपण त्या लेखकाचा संपूर्ण तपशील आपण तिथे नमूद केला. आता जर एकापेक्षा अधिक लेखक असतील तर काय करायचं, किंवा एकाच लेखकाची अधिक पुस्तकं असतील तर त्यांचे संदर्भ कसे नोंदायचे. आता एकाच लेखकाची जर एकापेक्षा अधिक संदर्भ ग्रंथ आपण आपल्या विवेचनासाठी वापरले असतील तर ते संदर्भ ग्रंथ कधी प्रकाशित झालेली आहेत त्यांचा वर्षानुक्रम जो आहे तो वर्षानुक्रम पाळायचा. म्हणजे उदाहरणार्थ इथे आपण भालेराव भरतकुमार यांची तीन समजा संदर्भ ग्रंथ आपण घेतले तर त्याच्यामध्ये दोन हजार नऊ साली प्रकाशित झालेला प्रथम, त्याच्यानंतर दोन हजार वीस साली प्रकाशित झालेला संदर्भ ग्रंथ येईल आणि त्यानंतर दोन हजार एकवीस साली प्रकाशित झालेला संदर्भ ग्रंथ येईल. म्हणजे इथे आपण काय केलं, एकाच लेखकाचे एकापेक्षा अधिक संदर्भ आपल्या शोधनिबंधासाठी आधारभूत ग्रंथ म्हणून वापरले असतील तर त्यांच्या प्रकाशनाचा वर्षानुक्रम जो आहे तो आपण तिथे पाळायचा. आता लेखांच्या बाबतीत काय करायचं, म्हणजे एखाद्या लेखकाचे एकाच वर्षामध्ये प्रकाशित झालेले लेख आपण वापरले असतील तर त्याच्यामध्ये देखील आपण हाच क्रम ठेवायचा आहे. म्हणजे उदाहरणार्थ पहा, भालेराव कॉमा भरतकुमार कंसात आपण ज्या जर्नलमध्ये तो प्रकाशित झाला त्याचं वर्ष दोन हजार एकवीस अ टाकला आहे आपण, कारण हा जानेवारी मार्चच्या अंकामध्ये प्रकाशित झालेला आहे. त्या लेखाचं नाव आपण नमूद केलेलं आहे साठोत्तरी मराठी साहित्यातील महानगरी आशयसूत्र. जर्नलचं नाव आपण टाकलं आहे research journey volume eight issue one B.